छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या स्थापनेपासून आजपर्यंत सेवा केलेल्या सर्व माजी कुलगुरूंच्या प्रतिमा कुलगुरू दालनात लावण्यात आल्या आहे. कोणत्याही आस्थापनेत मुख्य पदावर काम केलेल्या व्यक्तींच्या नावांची यादी, प्रतिमा आणि कार्यकाळ दिलेला असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात माजी कुलगुरूंच्या नावांची यादी लावण्यात आलेली होती, मात्र माजी कुलगुरूंच्या प्रतिमा लावण्यात आलेल्या नव्हत्या. ही बाब लक्षात आल्यानंतर सर्व कुलगुरूंच्या प्रतिमा लावण्याचे आदेश कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी आस्थापना विभागाला दिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाची स्थापना तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी झाली. गेल्या पासष्ट वर्षात विद्यापीठास सोळा पूर्णवेळ कुलगुरू लाभले. मिलिंद महाविद्यालयाचे प्राचार्य असलेल्या एस आर डोंगरकेरी यांनी पहिले कुलगुरू होण्याचा बहुमान मिळवला होता. marathwada विद्यापीठाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ असा नामविस्तार तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी केला आणि त्यावेळी कुलगुरू डॉक्टर विठ्ठलराव घुगे हे होते. डॉक्टर बी ए चोपडे पंधरावे कुलगुरू होते, तर प्राध्यापक डॉक्टर प्रमोद येवले हे सोळावे पूर्णवेळ कुलगुरू असून औषध निर्माणशास्त्र विद्याशाखेतून आलेले पहिले कुलगुरू आहेत. सोळा जुलै दोन हजार एकोणावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस असा त्यांचा कार्यकाळ आहे. विद्यापीठाचे छायाचित्रकार पंकज बेडसे यांनी या सर्व छायाचित्रकांचे संपादन केले आहे. आजपर्यंतच्या सर्व पंधरा माजी कुलगुरू यांच्या प्रतिमा दोन दिवसांपूर्वी लावण्यात आल्या आहेत, अशी माहिती कुलसचिव डॉक्टर भगवान साकळे यांनी दिली आहे. राज्य राष्ट्रीय स्तरावर साहित्य, संस्कृती, विज्ञान, तंत्रज्ञान, विधी आदी क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या कुलगुरूंची परंपरा आपल्या विद्यापीठाला लाभलेली आहे. आजपर्यंत मला पाच विद्यापीठांच्या कुलगुरुपदी काम करण्याची संधी मिळाली. उर्वरित चारही विद्यापीठांमध्ये कुलगुरूंच्या नावासह कार्यकाळ आणि प्रतिमा लावण्यात आलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातही सर्व माजी कुलगुरूंच्या प्रतिमाही सन्मानपूर्वक कुलगुरूंच्या दालनात लावण्यात आल्या आहे. विद्यापीठाच्या जडणघडणीत या सर्वांचे मोलाचे योगदान आहे, अशी प्रतिक्रिया कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी व्यक्त केली आहे.